समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
आपत्ती ही सगळ्यांची असते या भावनेतून सोलापूर जिल्ह्यातील तिरी व शिवनी गावातील महापूरग्रस्तांसाठी ब्रह्मनाळ ग्रामस्थांकडून विविध जीवनावश्यक वस्तू व सुमारे सात टन ओला वाळल्या चाऱ्याचे वाटप करून पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात दिला आहे. सोलापूर जिल्ह्यातील तिरी व शिवनी या गावांवर नुकत्याच आलेल्या महापुराने मोठे संकट ओढवले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामधील पिकांचे, घरांचे तसेच जनावरांच्या निवाऱ्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या पूरस्थितीत नागरिकांसमोर सर्वात मोठे आव्हान उभे राहिले ते म्हणजे जनावरांसाठी चाऱ्याची तीव्र टंचाई. याच पार्श्वभूमीवर पलूस तालुक्यातील ब्रह्मनाळ गावातील नागरिकांनी एकत्र येत समाजहिताचा अनुकरणीय आदर्श उभा केला. आपल्या गावातही वारंवार पुराचा फटका बसत असल्याने या ग्रामस्थांना संकटातील शेतकऱ्यांचे दुःख चांगलेच उमगले. त्यामुळे त्यांनी एकमुखाने मदतीचा निर्णय घेतला आणि सोलापूर जिल्ह्यातील तिरी व शिवनी गावातील जनावरांसाठी सुमारे सात टन ओला वाळल्या चाऱ्याचे वाटप केले. त्याचबरोबर दोन्ही गावातील पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप केले. या उपक्रमात सूरज पाटील, मनोज पाटील, उल्हास खोत, प्रशांत चौगुले, श्यामा नरोटे, पंकज पाटील, आदित्य खोत, राहुल बिराजदार, सिद्धकुमार वडेर, भालचंद्र नायकवडे, अनिकेत पाटील आणि अविनाश वडेर या तरुणांनी पुढाकार घेतला. त्यांनी स्वतः वाहतुकीची सोय करून संबंधित गावांमध्ये चारा वाटपाची जबाबदारी पार पाडली. महापूरग्रस्त गावांमध्ये जीवनावश्यक वस्तू व चाऱ्याचे वाटप झाल्यानंतर स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांनी या मदतीबद्दल ब्रह्मनाळच्या नागरिकांचे आभार मानले. काही ठिकाणी जनावरांना चारण्यासाठी जागाच उरलेली नसल्याने चारा पोहोचवणे अत्यावश्यक झाले होते. अशा वेळी मिळालेल्या या मदतीमुळे अनेक शेतकऱ्यांचा श्वास सैलावला. आपत्ती कोणावर येईल हे सांगता येत नाही, पण माणूस म्हणून एकमेकांच्या पाठीशी उभे राहणे हीच खरी मानवता आहे, असे मत मदत कार्याशी संबंधित तरुणांनी व्यक्त केले. त्यांनी सांगितले की ब्रह्मनाळ गावाने यापूर्वीही अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये पुढाकार घेतला असून या मदत कार्यामुळे गावाच्या समाजाभिमुख परंपरेला आणखी बळ मिळाले आहे. यावेळी पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांनी सांगितले की चाऱ्याच्या तुटवड्यामुळे जनावरांना आहार न मिळाल्याने त्यांची दयनीय अवस्था झाली होती. ब्रह्मनाळ येथील तरुणांनी दिलेली मदत योग्य वेळी मिळाल्याने अनेकांची जनावरे वाचली आहेत. त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तूंचे वाटप झाल्याने येथील महापूरग्रस्तांना थोडासा दिलासा मिळाला आहे. या उपक्रमाद्वारे ब्रह्मनाळ येथील नागरिकांनी आपत्तीच्या काळात मानवी संवेदना आणि समाजभावना किती प्रभावी ठरू शकते याचे उत्तम उदाहरण घालून दिले आहे. ब्रह्मनाळ ग्रामस्थांनी राबवलेला हा उपक्रम फक्त चाऱ्याचे वाटप नाही, तर तो मानवतेच्या आणि एकतेच्या भावनेचा विजय आहे. एक गाव दुसऱ्या गावासाठी उभे राहिले हेच खरे महाराष्ट्राचे बळ आहे. या उपक्रमाबद्दल तिरी व शिवणी गावातील महापूरग्रस्तांनी ब्रह्मनाळ येथील युवकांचे आभार मानले.
पूरबाधित जे शेतकरी ग्रामस्थ आहेत, जे पशुपालक आहेत, त्यांना अ, तालुक्यातील ब्रह्मनाळ ब्रह्मनाळ गाव, जिल्हा सांगली या ठिकाणाहून हे जे तरुण आले ते स्वयंप्रेरणेनं या ठिकाणी आलेले आहेत. एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी आपलं गाव या कामासाठी दत्तक घेतलं आणि आपल्या गावातील पशुपालकांना एक आपली मदत व्हावी, त्या मुख्य जनावरांना चारा मिळावा या उदात्त हेतून त्यांनी आपलं गाव निवडून या ठिकाणी आले. ज्यावेळी त्यांच्याकडे महापूर आला होता तेव्हा सोलापूरकरांचीही त्यांना मदत मिळाली होती. त्याची जाणीव ठेवून त्यांनी आपलं गाव निवडलं आणि ते सर्व तरुण त्या ठिकाणी हिरवा चारा घेऊन आपल्या गावामध्ये आले. त्यांचं मनपूर्वक तिरे ग्रामपंचायतीचे सरपंच, सन्मानित सर्व सदस्य, त्याचबरोबर आपल्या पशुधन विकास अधिकारी, सर्व डॉक्टर आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपलं मनपूर्वक आभार मानतो आणि असंच आपली सेवा याही पुढे निरंतर चालू ठेवा. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, आम्ही ब्रह्मनाळ ग्रामस्थांकडून हिरवा चारा घेऊन आलेलो आहे. जे आमच्या दोन हजार एकोणीस साली आमच्या गावात महापूर आला होता, त्यावेळी आमच्या गावात सांग सोलापूरचे राजू राठी सर यांनी आम्हाला मदत केली होती. त्यामुळे त्यांचं आम्ही परतफेड कुठं तर करण्यासाठी आम्ही ह्या गावात पूर आलाय, महापूर, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे आम्ही एक शेतकऱ्यांसाठी, मुख्य जनावरांसाठी चारा देण्यासाठी आज या गावी आलेलो आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.